जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, या पावसाळी अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या संदर्भातील काहीतरी निर्णय होणार, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची घोषणा केली जाणार या आशेवरती जगत असलेल्या सबंध महाराष्ट्रातील शेतकरी वर्गाच्या तोंडाला सरकारनं पानं पुसलेली आहेत. मित्रांनो, शेतकऱ्यांची कर्जमाफी आणि सरकारचा वेळ काढूपणा हा जो काही चाललेला प्रवास आहे हा आता पुढे अखंडित असाच चालू राहणार आहे. मित्रांनो, बच्चू कडू यांचं झालेलं आंदोलन असेल, वेळोवेळी मंत्री महोदयांच्या माध्यमातून देण्यात आलेली जे काही आश्वासन असतील, मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून करण्यात आलेल्या घोषणा असतील किंवा इतरही आपण जर पाहिलं शेतकऱ्यांच्या ज्या अपेक्षा असतील, याच्यामध्ये शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या संदर्भात प्रत्येकाला एक आशा लागलेली होती आणि या पावसाळी अधिवेशनामध्ये काहीतरी असा ठोस निर्णय घेतला जाईल अशी एक अपेक्षा सर्वांना होती. मात्र या पावसाळी अधिवेशनामध्ये सुद्धा शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या संदर्भातील कुठलाही निर्णय झालेला नाही. मात्र मित्रांनो, एक समिती गठीत करण्यात आलेली आहे. मग आता परत शेतकऱ्यांच्या आशा प्रफुल्लित झाल्या की समिती गठीत झाली वगैरे वगैरे, बऱ्याच साऱ्या बातम्या आता पसरवल्या जात आहेत की समिती गठीत झाली आहे, लवकरच निर्णय होईल वगैरे वगैरे. मग नेमकी समिती गठीत करण्यात आलेली आहे, ती कर्जमाफी करणार आहे का, सरकारची कर्जमाफी करण्याची मानसिकता आहे का, हे थोडक्यात समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून अधिवेशन संपत असताना जी काही पत्रकार परिषद झाली याच्यामध्ये सांगितलं की आम्ही जी काही आश्वासनं दिलेली आहेत ते आम्ही पूर्ण करू. पाच वर्षामध्ये सरकारला दोन दोन वेळा कर्जमाफी करणं शक्य नाही, परंतु आम्ही याच्या संदर्भातील काहीतरी निर्णय घेऊ आणि आम्ही कर्जमाफी करू, म्हणजे आम्ही दिलेलं आश्वासन पाळणार आहोत, हे त्यांच्या माध्यमातून वारंवार सांगितलं जात आहे. मात्र कधी याचं उत्तर अद्यापही त्यांनी पुढे आणलेलं नाही. मित्रांनो, याचबरोबर आपण जर पाहिलं तर बोगस पीक विमा भरला जातो किंवा पीक विमा योजनेचा गैरफायदा घेतला जातो, पीक विमा कंपन्यांना करोडो कमवले असं सांगून पीक विमा योजना जी एक रुपयात राबवली जात होती ती बंद करण्यात आली. आणि आता नवीन काय म्हणून तर पीक हे जे काही पीक कर्ज आहे याची जर कर्जमाफी दिली तर त्याचा फायदा बँकांना होतो, शेतकऱ्यांना त्याचा फायदा होत नाही. शेतकरी वारंवार कर्जमाफी मागत राहतात, मग अशा बँकांना फायदा देऊन काय फायदा आहे, त्याच्यामुळे शेतकऱ्यांची कर्जमाफी करायची नाही किंवा केली जात नाही. अशा प्रकारचा कुठेतरी एक नवीन कयास लावण्यात आलेला आहे. आता हे याच्यामध्ये आपण जाणार नाही, परंतु तसे काही प्रकार या ठिकाणी आता समोर मांडण्यात आलेले आहे. मित्रांनो, याच्यासाठी आपण जर पाहिलं तर एक समिती गठीत करण्यात आलेली आहे की कर्जमाफी केल्यानं शेतकऱ्याचं जीवन सुरळीत होत नाही, पुन्हा शेतकऱ्याला कर्जमाफीची गरज पडते, परंतु शेतकऱ्यांना वारंवार कर्जमाफीची मागणी करणं सुद्धा चुकीचं आहे. त्यामुळे कर्जमाफी करण्यापेक्षा काहीतरी दीर्घकालीन उपाययोजना करायच्या की ज्याच्यामध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफीची मागणीची वेळ येऊ नये. मित्रांनो, असा एक दिवस कधी उजाडेल का? उजाडणारच नाही. कारण दोन हजार रुपये जर पीएम किसानचे नमो शेतकरीचे या बी बियाण्याच्या खरेदीच्या खताच्या खरेदीच्या वेळेस जर दिले असते तर चार हजार रुपयामध्ये शेतकऱ्यांना कमीत कमी आपल्या निविष्ठा तरी खरेदी केल्या असत्या. पण या निविष्ठा खरेदी करण्यासाठी लागणारं चार हजार सरकार त्या वेळेमध्ये देऊ शकत नाही आणि याच्यासाठी शेतकरी कुठून तरी दोन ते तीन हजार रुपये व्याजानं घेतो, त्याचे त्याला पाच ते दहा हजार रुपये परत व्याजासहित भरावे लागतात. मग शेतकऱ्यांना तुम्ही दीर्घकालीन उपाययोजना विचार करता, तुम्ही दीर्घकालीन उपाययोजना देण्यासाठीचे काही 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 समित्या गठीत करता, परंतु तुम्हाला जे काही अल्प मुदतीच्या उपाययोजना आहेत त्या तुम्ही का करू शकत नाही? आणि ह्या सर्व बाबी ज्या आहेत त्या फक्त आणि फक्त शेतकरी म्हणतात आम्ही पाच हजार कोटी रुपये वर्षाला खर्च करणार, पंचवीस हजार कोटी रुपयाची भांडवली गुंतवणूक करणार, काय त्याच्या माध्यमातून होणार आहे हे राम जाणे. परंतु तुम्ही दीर्घकालीन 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 करत जाल, परंतु तो दीर्घकालीन उपाययोजना होईपर्यंत शेतकरी टिकणार नाही. हजारो आत्महत्या होत आहेत आणि हजारो लोक आता आत्महत्या करण्याच्या विचारात आहेत. या सावकारीचा आता मुद्दा मांडण्यात आला होता की खाजगी सावकारी कशा प्रकारे शेतकऱ्यांना पिडते. दोन तीन उदाहरणं कुठं पालघरमधलं, साताऱ्यातलं, सांगलीतलं उदाहरण काढण्यात आलं. असे हजारो उदाहरणं येतात जिथं बँकेचे कर्मचारी, वकील, गावातले जे काही आगडम बगडम पार्टीचे मोठे मोठे नेते हे तुमच्या गावामध्ये त्या ठिकाणी शेतकऱ्यांना पतपुरवठा करवतात करतात खाजगीमध्ये पतपुरवठा करतात आणि हा पतपुरवठा करून त्या शेतकऱ्यांना पुन्हा बँकेकडून कर्ज काढून देतात आणि आपले जे काही व्याजानं दिलेले पैसे ते परत काढून घेतात. अक्षरशः शेतकऱ्यांच्या जमिनी हे लोक गहाण ठेवतात. प्रत्येक गावामध्ये जर गेलात तर खाजगी सावकाराकडे शंभर ते पन्नास एकर जमीन लिहून घेतलेली तुम्हाला सापडेल. मग अशा सर्व परिस्थिती या ठिकाणी राज्यामध्ये सुरू असताना सरकार दीर्घकालीन उपाययोजना करण्याचा विचारात आहे. असो, जे काही आपले एक निवृत्त सनदी अधिकारी किंवा मुख्यमंत्र्यांचे आर्थिक सल्लागार प्रवीण सिंह परदेशी यांच्या अध्यक्षतेखाली एक दीर्घकालीन उपाययोजना साठी समिती गठीत करण्यात आलेली आहे. आता त्या समितीचा कार्यकाल काय असणार आहे, ते किती दिवसात अहवाल सादर करणार आहेत, त्यांची पुढची जी काही त्या समितीची का कार्यरेषा असेल, काय काय त्यांना कार्यकक्षा असतील, हे सर्व अद्याप ठरवणं बाकी आहे. फक्त आता ही समिती एक नावाला गठीत करण्यात आली आहे. अर्थार्थी वेळ काढूपणा याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. मित्रांनो, आपण जर पाहिलं तर शेतकऱ्यांना या दीर्घकालीन उपाययोजना आता ते विजन दोन हजार सत्तेचाळीस साठी बऱ्याच साऱ्या सूचना वगैरे मागवतात. जर समजा गेल्या पाच वर्षामध्ये सुद्धा सरकारनं जर शेतमालाच्या हमी भावाला किंवा शेतकऱ्यांना जो काही माल बाजारात जातो त्याला एक निश्चित असा भाव मिळवून द्यायला प्रयत्न केले असते तर त्यांच्या पुढे कर्जमाफीसारखे विषय आलेच नसते. शेतकऱ्यांना सर्वात महत्त्वाचा असा मुद्दा आहे तो म्हणजे शेतकऱ्यांच्या शेतमालाला हमी भाव किंवा शेतकऱ्यांच्या शेतमालाला एक शाश्वत बाजार. कारण आज जर तुमचा बाजारात टमाटर गेला तर व्यापारी त्याचे लिलाव करत नाही, कांदा गेला आठ दिवस पडून राहतो, सोयाबीन गेलं पावसात भिजून जातं. तुमच्याकडे ना साठवण व्यवस्था आहे, ना तुमच्याकडे व्यापाऱ्यांवरती अंकुश आहे, ना तुम्हाला त्या मालाला भाव देण्याची तुमच्यामध्ये ऐपत आहे किंवा तशा प्रकारच्या भावांतर योजना सुद्धा राबवल्या जात नाही. दोन हजार तेवीस मध्ये राबवली गेलेली भावांतर योजना अद्याप शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे नाही. धानाचा बोनस जाहीर केला, अर्धे शेतकरी मिळाले, अर्धे शेतकरी आणखीन असेच हवेत.
या सर्व ज्या काही दीर्घकालीन उपाययोजना आहेत त्या सुद्धा केल्या जात नाहीत. आणि याच्यानंतर जर समिती गठीत केली जात असेल तर कुठेतरी शेतकऱ्यांना ही जी काही कर्जमाफीची आशा आहे, जी काही प्रतीक्षा आहे ती कुठेतरी न केलेली बरी आणि आपली जी काही शक्य होतील ती कर्ज भरावेत, आपला अंथरूण पाहून पाय पसरावेत आणि जशी काही आपण आपल्या इमानदारीने आपण आपली शेती करू शकतो ती शेती या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करावा. कारण कर्जमाफीच्या अपेक्षा उराशी बाळगून जर आपण जर जीवन जगण्याचा प्रयत्न केला तर शेवटी फक्त आपल्याला दुःखच मिळणार आहे, हे सध्या तरी या ठिकाणी दिसून येत आहे. अपेक्षा होती की कमीत कमी एक वर्षानं करू, दोन वर्षानं करू, किंवा आम्ही अशा प्रकारे करण्याची आमची मानसिकता आहे, आम्ही अशा प्रकारे करण्याचा प्रयत्न करतोय वगैरे काही नाही. आणि समिती जरी गठीत झाली आणि तिचा अभ्यास अहवाल जरी आला तरी एक वर्ष दोन वर्ष याच्यामध्ये काही होईल अशी तरी सध्या कुठलीही शक्यता दिसून येत नाही. कारण छत्रपती शिवाजी महाराज सन्मान शेतकरी सन्मान योजना जी होती याच्यामधले बाकी असलेले सहा लाख शेतकरी ते सुद्धा अद्याप प्रतीक्षेत आहेत. आता त्यांचा विषय कधी मिटतो हे पाहायचे आणि त्याच्यानंतर नवीन कर्जमाफीची अपेक्षा करायची. परंतु शेतकरी काय ना भोळा भाबडा आहे, त्याला वाटतं की बाबा माझं जर माफ झालं तर चांगलं आहे, परंतु या ज्या सगळ्या परिस्थिती त्या सुद्धा कुठेतरी आपण त्याचं आकलन करणं गरजेचं आहे. बऱ्याच जणांच्या अपेक्षा होत्या, त्या अपेक्षेवरती पूर्णपणे पाणी फिरलेले आहे. सरकारनं क्लिअरली उत्तर देणं गरजेचं आहे. आम्ही करणार आहोत, आम्ही करणार आहोत, आम्ही करणार आहोत, आम्ही करणार आहोत, तुम्हाला तर करावंच लागणार आहे. कारण तुम्ही जर नाही केलं तर तुम्हाला पुढे सत्तेत यायला कुठलाही मार्ग मोकळा राहणार नाही. परंतु तुम्ही पुढे सत्तेत यायच्या टायमाला जर केलं तर तोपर्यंत तुम्हाला इमानदारीने मतदान करणारा शेतकरी जगणार नाही. त्यामुळे दीर्घकालीन उपाययोजनापेक्षा तुम्ही जे काही अल्प मुदतीच्या उपाययोजना आहेत, ज्या शॉर्ट टर्म आहेत, ज्या सध्या शेतकऱ्यांना गरजेच्या आहेत, निविष्ठा, खत, खताचं लिंकिंग, सावकारीचा हा चढत चाललेला एक फास, जी खाजगी सावकारी, या गोष्टीवरती कुठं जरी अंकुश आणला तरी सुद्धा शेतकऱ्यांना तुमची कर्जमाफी होईपर्यंत जगण्याचा मार्ग मिळू शकतो आणि ते कुठेतरी सरकारनं करणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, कर्जमाफीच्या जर प्रतीक्षेत असाल तर सध्या तरी फक्त आणि फक्त दुसरं अशी आशा आहे, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं एक शाश्वत असं सत्य दिसून येत नाही. धन्यवाद.